नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर ठाले पाटील, DCS सीड्सचा प्रतिनिधी, मराठवाडा विभाग बघतो. आज आपण खडका मडका या गावी आलेलो आहोत. आपण दादांचाच परिचय करून घेऊ त्यांच्याकडनं आणि त्यांच्याकडनं व्हरायटीबद्दल पूर्ण माहिती घेऊ. दादा रामराम.
राम राम.
आमचे शेतकरी बांधव यांना तुमचा परिचय द्या पूर्ण.
आम्ही सखाराम सीताराम वडगणे, मुक्काम पोस्ट खडका मडका, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर 9096069894.
भाऊ, आपण ही जी व्हरायटी लागवड केली, कोणती लागवड केली?
ही जिग्ना गोल्डची 6 पाकिट लागवड केली आहे.
दादा भाऊंनी DCS seeds कंपनीची जिग्ना गोल्ड ही किती पॉकेट लागवड केली?
6 पाकिट लागवड.
6 पॉकेट लागवड केली. आणि लागवड किती तारखेला केली आहे?
लागवड ही 2 ऑक्टोबरला केली आहे.
भाऊंनी 2 ऑक्टोबरला लागवड केली आहे. आज आहे 7 डिसेंबर. आज सरासरी 65-66 दिवस झालेले आहे. तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांना, दादांनी असं नियोजन केलं आहे जबरदस्त. कुठल्याही प्लॉटवर तुम्हाला कुठेही डावणी भुरे करप्याचं तुम्हाला प्रकार दिसणार नाही. आणि भाऊंनी काय मॅनेजमेंट केलं आहे, काय नियोजन केलं आहे आणि व्हरायटीबद्दल त्यांना काय वाटतं आहे, आपण त्यांच्याकडनंच त्यांचा अनुभव ऐकून घेऊ, जेणेकरून बाकीच्या शेतकरी बांधवांना की त्यांच्या अनुभवातून काय फायदा होईल हे पण कळून जाईल. भाऊ, तुम्हाला जे तुम्ही आतापर्यंत याच्यात मॅनेजमेंट केलेलं आहे, कमी खर्चात तुम्ही सांगितलं जसं की आतापर्यंत उत्पादन आलं इथपर्यंत, तो पूर्ण प्रोसेस आमच्या बाकी शेतकरी बांधवांना सांगा आणि व्हरायटीबद्दल पण सांगा.
हो. आता सुरुवातीला आम्ही काय केलं, ठिबकची नळी आथरली, त्यावर बेसल डोस टाकला, त्यात 3 DAP नाही सॉरी 2 DAP, 3 सुपर फॉस्फेट, 2 युरिया आणि 3 लिंबोळी पावडर असं मिळून पूर्ण एकत्र बेसल डोस केला.
हां. हां. पावडर
क्षेत्र हे 1.5 एकर आहे, 7.5 फुटावर बेड पाडली होती पपईसाठी.
वेळ पाडली. पपई आणि विशेष म्हणजे पपई पण लागवड केली भाऊनी याच्यामध्ये.
पपई पण लागवड केली याच्यामध्ये. आणि हे नंतर बेसल डोस टाकून मल्चिंग आथरले आणि लागवड केली. याची बियाची लागवड 2 ऑक्टोबरला करून टाकली होती आपण.
तर तुम्हाला जेव्हा लागवड जेव्हा केली तुम्ही, त्याची उगवण क्षमता कशी राहील तुम्हाला?
आणि त्यानंतर उगवण क्षमता चांगली राहिली.
चांगली राहिली ना?
हो.
हां. आणि त्याच्यानंतर तुम्ही कशी कशी प्रोसेस केली,
त्यानंतर 25 दिवसांनी लागवडीनंतर ट्रायकोडर्मा, आजोबॅक्टर, रायझोबियम हे
किती प्रमाणात सोडलं?
टायकोडर्मा 2 किलो सोडला, आजोबॅक्टर, रायझोबियम हे 1-1 किलो सोडलं.
हां, सोडलं
आणि त्यानंतर 25 दिवसांनी मी कोणतंही काही सोडलेलं नाही याला खालून. त्यानंतर मग 0 52 34 13 40 13 असे दोन वेळेस 2-2 किलो सोडलेलं आहे आत्तापर्यंत.
सोडलं आतापर्यंत. ओके. आणि फवारणी वगैरे
फवारणी एक सुरुवातीला एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक
किती दिवशी घेतलं होतं तुम्ही उगवून आल्याच्यानंतर?
उगून आल्याच्या नंतर 25 दिवसांनी फवारणी केली होती.
25 दिवसानंतर घेतलं. बुरशीनाशक कोणतं होतं आणि कीटकनाशक कोणतं होतं?
कीटकनाशक लक्षात नाही राव मला ते.
ओके, ठीक आहे. म्हणजे आणि आतापर्यंत किती फवारणी झाल्या तुमच्या याच्यावर?
आत्तापर्यंत याच्यावर 4 फवारण्या झाल्यात.
4 फवारणी झाल्या. आता तुमचा फवारणीचा खर्च किती झाला कमीत कमी?
माझा फवारणी खर्च फक्त 1,500 रुपये झालेला
1,500 रुपये झालेला आहे. आणि ते तुम्ही ट्रायकोडर्मा, ॲझोक्टोबॅक्टेरिया वगैरे ते सांगितलं किंवा 05234 सांगितलं. ड्रीपचा खर्च किती झालेला आहे पूर्ण?
आहे. ड्रिपचा खर्च 600-700 रुपये झालेला आहे.
600-700 रुपये पूर्ण पण झालेला आहे. आणि इथं तुमचं झालं मॅनेजमेंट. आता तुम्हाला ज्या आम्ही तुम्ही प्रत्यक्षात भेटले होते त्या आम्ही तुम्हाला व्हरायटीबद्दल सांगितलं होतं.
हो.
आता तुम्ही दुसरी व्हरायटी मागत आले होते, त्याच्या अगोदर तुम्ही बऱ्याचशा व्हरायटी लावलेल्या आहेत दुसऱ्या, त्या व्हरायटीचा आणि ह्या व्हरायटी तुम्हाला काय फरक जाणवला?
हो. हो. ह्या व्हरायटीचं कळी खूप लांब आहे, साईज पण चांगली फास्ट वाढू राहिली आहे आणि रोगप्रतिकार क्षमतासुद्धा चांगली आहे.
हां, चांगली आहे. ह्या बेकार वातावरणात सुद्धा रोगप्रतिकार क्षमता चांगली आहे.
चांगली आहे.
जेव्हा आम्ही तुम्हाला सांगितलं होतं ही व्हरायटी आमच्या भरोश्यावर लावा, तर तुम्हाला आम्ही सांगितल्याप्रमाणे व्हरायटी आली का?
हा, त्याच्यापेक्षा पण चांगली आली.
चांगली आली ना?
हो.
आता ते बाकीचे शेतकरी बांधव आहेत, तुम्ही त्यांना या व्हरायटीबद्दल काय सांगता, लावायला पाहिजे का काय समजा नेमकं?
नाही, लावायला पाहिजे, व्हरायटी खूप चांगली आहे.
खूप चांगली आहे बाकीच्या व्हरायटीपेक्षा.
हा, वेलाची वाढसुद्धा फास्ट आहे
वेळाची वाढसुद्धा फास्ट आहे. आणि शेतकरी बांधव तुम्ही बघू शकता
आणि पानाचे सुद्धा साईज म्हणजे अशी स्ट्रॉंग आहे.
स्ट्रॉंग आहे, खराब नाही होत लवकर.
हा, पानसुद्धा असं मोठ्या साईजमध्ये आज पण आपल्याला हे पाहायला आहे पान हे मोठ्या साईजमध्ये
हे बघ, हां, आणि कॅनोपी चांगली आहे. शेतकरी बांधवांना एवढ्या बेकार वातावरणात मागं थंडीचा जो होता प्रकार 7, 8, 9 सेल्सिअसपर्यंत.
आणि याला सेटिंगसुद्धा चांगली झालेली आहे.
हे बघा शेतकरी बांधवांना, तुम्ही बघू शकता इथं सेटिंग खूप चांगली आहे. असं नाही की इथंच, तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघू शकता. इथं सेटिंग इकडे बघू शकता,
सेटिंगसुद्धा खूप चांगली आहे.
हे बघा इथं प्रत्येक ठिकाणी सेटिंग आहे, हे बघू शकता आपण.
खूप सेटिंग आहे याला मालाला.
हे बघा,
आणि बेड म्हणजे 7.5 फुटावर बेड आहे पपईसाठी.
विशेष म्हणजे 7.5 फुटावर असताना सुद्धा दोन्ही बेड झाकलेले आहे. तुम्ही साईज बघू शकता शेतकरी बांधवांनो.
आणि याच्यात 2 नंबर माल बिलकुलही नाही आहे.
पुढे पुढे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे साईज बघा. आजही 65 दिवसाचा प्लॉट आहे. बी लागवडीपासून 65 दिवस, आम्ही त्याला 70-75 दिवस सांगितले होते. 8-10 दिवसात यांचे साईज अजून खूप चांगल्या प्रकारे वाढणार आहे. इथे साईज बघू शकता तुम्ही समोर शेतकरी बांधवांनो. आणि दादाचं म्हणणं आहे की याच्यात 2 नंबरचा माल खूप कमी आहे. तसं आम्ही त्यांना लागवडीच्या टायमाला सांगितलं होतं बियाणं खरेदी करताना की तुम्हाला 2 नंबरचा माल खूप कमी पडणार आहे. आणि कुठेही डावणी भुरी करप्याचा तुम्हाला प्रकार दिसणार नाही, वेल्टिंगचा सुद्धा प्रकार नाही आहे, बरोबर ना वेल्टिंगचा.
बरोबर आहे ना.
तर शेतकरी बांधवांना, आपण ज्या टरबूज लागवड करत असाल तेव्हा DCS seeds Jigna Gold या वाणाची कमीत कमी 5-10 पॉकेटनं लागवड करावी. धन्यवाद.